नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 12 ऑगस्ट 2025. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 1725 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,450, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,600 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 165 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. नंबर 1 हळदीला भाव आवक आलेली आहे 16 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दरसुद्धा 10,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आहे 11,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 210 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,100, सर्वसाधारण दर मिळाला 10,160 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,975 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 77 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.